संख जिल्हा परिषद गटासाठी कविता किरण पाटील यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह अर्ज दाखल. भाजपकडून संख जिल्हा परिषद गटासाठी उमेदवार म्हणून कविता किरण पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या शक्ती प्रदर्शनाने स्थानिक राजकारणात जोरदार उलटफेराची चाहूल लागली आहे. जत तालुक्यातील संख गटासाठी कविता पाटील यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या प्रचंड कार्यकर्त्यांसह निवडणूक अर्ज भरण्यात आलाय. शेकडो समर्थकांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला, तर पक्षाचे पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी त्यांना पाठिंबा जाहीर केलाय. या कार्यक्रमाने त्यांच्या प्रचार यात्रेला वेग आलाय. कविता किरण पाटील हे आर के पाटील सर यांच्या सून असून भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने त्यांना संख गटाची जबाबदारी सोपवली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत हा गट महत्त्वाचा मानला जातोय, जिथे ग्रामीण विकास आणि पायाभूत सुविधा हे मुख्य मुद्दे आहेत. भाजपकडून मजबूत उमेदवार उतरवून विरोधकांना आव्हान देण्यात आलंय. या अर्ज दाखलाने मतदारांमध्ये उत्साह संचारला असून निवडणूक रिंगण तापले. कविता पाटील यांच्या उमेदवारीमुळे ग्रामीण भागातील विकास कामांना गती मिळेल अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. निकालाच्या दृष्टीने हे शक्ती प्रदर्शन निर्णायक ठरेल.
ನಾನು ಶ್ರೀಮತಿ ಕವಿತಾ ಕಿರಣ್ ಪಾಟೀಲ್, ಸಂಘ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಣದಿಂದ ಬಿಜೆಪಿಯ ಅಭ್ಯರ್ಥಿಯಾಗಿ ನಾ ಇವತ್ತು ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಕೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಆ, ಇವತ್ತು ಒಂದು ಬಿಜೆಪಿಯ ವಿಜಯ ನಿಶ್ಚಿತ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ನನ್ಗೆ ಬಹಳ ಸಂತೋಷ ಆಗ್ತದೆ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಈಗ ದಿಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಹಳ್ಳಿ ತನಕ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟ್ ಇರ್ಬೋದು, ನಗರ ಪಾಲಿಕೆ ಇರ್ಬೋದು, ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಇರ್ಬೋದು, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ಇರ್ಬೋದು, ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ, ಎಲ್ಲದರಲ್ಲಿ ಬಿ ಜೆ ಪಿ ಅದ. ಹಾಗಾಗಿ ಬಿ ಜೆ ಪಿಗೆ ಗೆಲುವು ನಿಶ್ಚಿತ ಅಂತ ನಾ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲ ಒಂದು ಗಣ್ಯರಿಗೆ ನಾನು ಈ ಮುಖಾಂತರ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳ್ತೀನಿ.
आज आमच्या आज आमच्या संख जिल्हा परिषद गट व अ, गिरगाव पंचायत समिती गटातील सर्व गावातील अ, भारतीय जनताचे कार्यकर्ते सर्व मोठ्या संख्येने, हजारो संख्येने, अ, शेकडो वाहनांद्वारे आज आपण अ, कविता किरण पाटील मॅडम यांचे अर्ज भरण्यासाठी येथे जत येथे उपस्थित आहो. आणि हे जनसमूह बघितलं की आपल्याला अ, सात तारखेचं वाट पाहायचं काही गरज नाही, आजच आपण गुलाल उडवून घेतलं तरी काही हरकत नाही असे सर्वसामान्य अ, जनतेला वाटत आहे. आणि मतदारांना सुद्धा निश्चित आहे की कविता किरण पाटील मॅडम यांनी अ, अ, हजारो मताने अ, मताधिक्याने विजय झाले असे सर्वांच्या अ, नागरिकांच्या मनात अ, हे निर्माण झाले आहे. अशाच प्रकारे अ, सर्व तालुक्यात सुद्धा हे वातावरण एकदम अ, संख जिल्हा परिषद गटाचा विजय निश्चित आहे असे सर्वांची खात्री आहे आणि विजय हे शंभर टक्के निश्चित आहे. आजच आपण गुलाल सर्व कार्यकर्त्यांनी उडवले असे जाहीर करतो आणि नि-, विजय निश्चित आहे. जय भाजप, जय विजय.